ज्वारी खरेदी संदर्भात आज पत्रकार परिषद आपण घेतली. मला एक आनंदाची बातमी आपल्याबरोबर शेअर करायची होती की पाच हजार तीनशे सत्तावीस शेतकरी जेवढ्यांनी आपल्याबरोबर ऑनलाईन रजिस्टर केलेलं आहे त्या सर्वांसाठी आपण राज्य शासनासाठी कडे आणि केंद्र शासनाकडे फॉलोअप करून आपलं उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण मिळवलेलं आहे. आत्तापर्यंत पंच्याण्णव हजार क्विंटल होतं आणि ते अजून आपण नव्वद हजारने वाढवलेलं आहे. तसंच मुदतवाढ देखील आपण करून घेतलेली आहे. मुदतवाढ आता पुढच्या या ह्या महिन्याचे एकतीस आठपर्यंत आहे. तर या आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो, सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी ऑनलाईन रजिस्टर केलं आहे की आपल्याला एस एम एस आल्याबरोबर ताबडतोब आपण आपली ज्वारी खरेदी खरेदी केंद्रांवरती आपल्या ज नजीकचे आहेत त्याच्यावरती आणावी. या यासाठी आपल्याला राज्य शासनात आणि केंद्र शासनामध्ये आपले माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आणि अनिल बैदाजी यांचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं, तसंच आमचे सहकारी मित्रांचं देखील.
दादा, नेमकं किती शेतकऱ्यांची आपल्याकडे फेडरेशनकडे नोंदणी झालेली आहे आणि आतापर्यंत किती
जवळजवळ पाच हजार तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे आणि त्यातून फक्त प पंच्याऐंशी हजारच्या आसपास म्हणजे अडीच हजारच्या आसपास शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी झालेली आहे. उर्वरित जवळजवळ तीन हजार शेतकऱ्यांची खरेदी पेंडिंग आहे, जी आपल्याला ह्या महिन्यामध्ये कंप्लीट करून घ्यायची आहे.
किती
जवळजवळ अठरा केंद्र आहेत आपलं, जो प्रत्येक तालुक्याला एक केंद्र आहे आणि जे थोडे मोठे आहेत जिथे जास्ती लागवड आहेत तिथं दोन दोन केंद्र दिले आहेत. त्यात
आतापर्यंत जी ज्वारी खरेदी झाली एकूण ती तिची जर किंमत किमतीचा विचार केला तर किती किमतीची ज्वारी आपण खरेदी केली आतापर्यंत?
आत्तापर्यंत पंचवीस ते सव्वीस कोटीच्या दरम्यान आपण खरेदी केलेली असेल आणि अजून येणाऱ्या काळात जवळजवळ अजून ते पंचवीस ते तीस कोटी म्हणजे साधारण पन्नास पंचावन्न कोटीच्या वरती खरेदी जाईल.
दादा, ते केंद्रांवर काटे कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना विलंब लागतोय, त्या संदर्भात पण काही?
आपण त्याच्या त्या संदर्भात पावलं उचललेली आहेत आणि काट्यांसंदर्भातलाही प्रॉब्लेम आता सॉल्व्ह केलेला आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की आपण लवकरात लवकर आपल्या केंद्रांवर जाऊन आपल्याला जसा एस एम एस येईल, आपण नोंदणी केलेली आहे तर जसा एस एम एस येईल आपण आपली ज्वारी खरेदी केंद्रावर आणावी आणि त्या अनुषंगाने पावलं उचलावी.
दादा, आगामी काळात उडीद, मूग ही पण आता पिकं येणार आहे, त्यांच्या पण खरेदी केंद्राविषयी काही धोरण ठरलेलं आहे का?
जनरली हे जे रेट्स असतात ह्याच्यामध्ये मार्केट ओरिएंटेड असतं. जर का मार्केटमध्ये रेट जास्ती असेल तर शेतकरी आपल्याकडे माल आणत नाही, तर जर का तो रेट जर कमी जास्ती जर झाला तरच मग पुढे ही वरतून केंद्रातून त्या पद्धतीने स्कीम येते. आज मार्केट भाव ज्वारीचा चोवीसशे तेवीसशे चोवीसशेच्या आसपास आहे, आपल्याला एकतीसशे ऐंशी रुपये सरकार देते, तर नक्कीच शेतकरी आपल्याकडे येतात. ज्यावेळेस भाव जास्ती मिळतो, जास्ती फरक फार कमी असतो, तर ऑटोमॅटिकली शेतकरी लोकल लेवलवरती विकून टाकतात.